हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे fry rice, veg fry rice आणि शेजवान चटणीची रेसिपी. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि सपोर्ट करा. चला मग ह्याच्या पुढे मनीषा सांगत तुम्हाला व्हेज फ्राय राईस आणि शेजवान चटणी कशी बनवतात.
तर आज आपण बनवणार आहे फ्राईड राईस. त्यासाठी आपण वाटाणे घेतलेत, कांद्याची पात, कोबी कापून घेतलाय, एक गाजर आणि 2 शिमला मिरची कापून घेतल्यात. इथे आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. आता ते पाणी गरम झालं की आपण हे तांदूळ या पाण्यामध्ये टाकूया. फ्राईड राईस बनवणार आहे, त्यासाठी आपण शेजवान चटणी सुद्धा बनवणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलंय आणि काश्मीरी लाल मिरची आणि तिखटसाठी लवंगी मिरच्या घेतल्या आहेत. पाणी आता उकळलं आहे. आता ह्या मिरच्या आपण कढईमध्ये टाकूया आणि 10 मिनिटं या मिरच्या अशाच राहू देऊ. गॅस बंद केलाय. आता ह्या मिरच्या आपण सॉफ्ट होऊन द्यायच्या. पाणी उकळलंय आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकलाय आणि 1 चम्मच मीठ सुद्धा टाकलंय. आता आपण तांदूळ टाकूया. सर्व भाज्या आता धुवून घेतल्या, गाजर सुद्धा धुवून घेतलंय. आता आपण ते किसूया. 10 मिनिट झालेत. आता हे मिरची आपली एकदम नरम झाले. आपण आता याला वाटून घेऊया. यामधल्या बिया आहे ना तिखट आहेत ना, म्हणून आम्ही घेतल्या नाही, ते काढून टाकलंय. भात पण इथे आपला भात पण शिजलाय. आता आपण तोही चाळणीमध्ये काढून घेऊया. भात आता पूर्ण चाळणीमध्ये असा काढून घेतलाय. मिरची आता बारीक वाटून झाले एकदम. आता आपण शेजवान चटणीची तयारी करूया. कढई आता गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. इथे आपण अद्रक आणि लसूण बारीक कापून घेतलंय. आता ते तेलात टाकूया. आता हे चांगलं भाजून घेऊया.
अद्रक आणि लसूण फ्राय झालाय. आता आपण ही मिरची टाकूया. आता या शेजवान चटणीला ना तेल सुटसपर्यंत परतत राहायचं. आता व्हिनेगर टाकूया. 1 चमच साखर टाकूया. 1 चमच मीठ टाकूया. आणि 1 चमच सोया सॉस टाकूया. आता हे सगळ्यांना मिक्स करून घेऊ. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत असं परतूनच घ्यायचं. आणि काळी मिरी पावडर पण टाकूया. 2-3 मिनिट असंच परतून घ्यायची चटणीला. शेजवान चटणी आता तयार झाले. आता आपण फ्राईड राईसची तयारी करू. आता आपण कांदा कापूया. इथे कढई गरम करायला ठेवले. फ्राईड राईससाठी लागणार आहे कांदा आणि मगाशी थोडासा उरलेला लसूण, अद्रक आणि कढीपत्ता. आणि ह्या सगळ्या भाज्या धुवून घेतल्यात. आणि हा शेजवान फ्राईड राईस मसाला. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तापले आता. आपण आता कांदा टाकूया. लसूण, अद्रक आणि कढीपत्ता सुद्धा टाकून घेऊ. त्याला लाल भाजून देऊया. आई फ्राईड राईस तर एकदम भारी बनवते, पण त्याच्यापेक्षा जास्त भारी नूडल्स बनवते. तसं तर आई सगळंच जेवण भारी बनवते. आईच्या हाताची चव वेगळीच असते. कांदा आपला भाजून झालाय. जास्त भाजून नाही घ्यायचा, थोडाच भाजून घ्यायचा. आता या सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
भाज्या सुद्धा मिक्स करून घेऊया. आपण आता शेजवान मसाला टाकूया. शेजवान फ्राईड राईस मसाला हा 1 किलो भातासाठी 1 पॅकेट टाकायचं. जर तुम्ही 2 किलो बनवणार असेल भात तर 2 पॅकेट टाकायचं. मसाल्यामध्ये मीठ असतं म्हणून ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं. आता आपण भात टाकूया. आता भात आपण मिक्स करून घेऊया. आता आपण कोथिंबीर टाकूया आणि कांद्याची पात सुद्धा टाकूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. शेजवान फ्राईड राईस आपला तयार आहे. आता आपण जेवायला बसू. या जेवायला. आणि इथे शेजवान चटणी सुद्धा थंड झाले. आपण आता ती एका काचेच्या बाटलीमध्ये भरून घेऊया. शेजवान चटणी अशी काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवली ना तर ती 1-2 महिना चांगली राहते आणि चवीला पण खूप चांगली लागते. तशी तर चटणी एकदम भारी झाले. तुम्ही पण बनवा.
चला मित्रांनो, आम्ही घरगुतीच व्हेज फ्राय राईस बनवले आणि शेजवान चटणी पण घरगुती बनवली. चला आता आपण जेवूया, टेस्ट करून पाहूया कसं झालंय आपलं फ्राय राईस. खूपच छान झाले. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.